आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
मोहोळ तालुक्याचे आमदार यशवंत माने याच्या फंडातून आमदारच्या निधीमधून रस्ते, गटार आणि काही तालीम आणि अजून काय जिम अशा पद्धतीचं त्यांच्या कार्य ह्याच्यातून आपल्याला आमच्या समाजामध्ये आणि तालीम ते एक म्हणजे अजूनपर्यंत आज मोहोळ तालुक्याचे आमदार प्रमित आमदार राजनजी पाटील साहेब त्यांच्या अंडरखाली आणि यशवंत माने साहेबांनी असे मोहोळ तालुक्यामध्ये निवडून देणारा एकमेव आमदार राजनजी पाटील साहेब ह्याच्या वतीनं आणि यशवंत तात्या माने आत्ता सध्या चालू ह्याच्यामधून त्यांच्या कार्यातून आणि त्यांच्या निधीतून आमच्या मरेवाल्या समाजातून त्यांनी दिलेलं आहे. आणि दिलेलं हे रोड किंवा अथवा गटार अथवा काय हे तालीम हे सगळंच त्यांनी खेळण्याचं काय असेल ते व्यायाम करण्याचं तेही हे मंजूर करून दिलेलं आहेत आणि त्यांचं मी आभार मानतो आहे. आणि असंच आणि आमच्या ग्रामपंचायतचे कार्यकर्ते रामभाऊ चौरे यातून त्यांचासुद्धा सिंहाचा वाटा असल्यासारखं त्यांनीसुद्धा आमच्या गरिबाचा वाटा त्यांनी उचललेला आहे आणि आमच्यासारख्याचं सहकार्य करतो आहे, ही त्यांचं अभिमान म्हणून ज्यांनी त्याला बाळगतो. असंच त्यांनी काम करावं आणि असंच आम्हाला जे मागणी मान्य क करावं आणि आपल्याला असंच देऊ शकावं हेच त्यांना नम्रतेची विनंती.
पहिला इथं रस्ता नव्हता का? काय अपदा व्हायची?
सगळं चिखल असायचं, जायला येत नव्हता, यायला येत नव्हता.
बर बर.
आता कसा झाला रस्ता?
रस्ता चांगला झाला आता.
कसला झालाय? मुरमाचा आहे का कॉन्क्रीटचा आहे काय?
काँक्रीटचा आहे.
आता पहिल्यासारखा त्रास होतो का?
नाही.
किती वर्ष त्रास सहन केला असा?
लय सहन केला
हा. बरोबर. कोणी केला रस्ता काय?
काय वाटतंय तुम्हाला, हे रस्ता एवढे दिवस झाला नव्हता, आता झालाय?
झालं म्हणजे आता आमच्या समाज पिढ्यानपिढ्या इथं जवळजवळ तीन तीन चार पिढ्या गेल्या असतील. असंच असं काय सोय सोय वगैरे काय नव्हती आणि बरेच म्हणजे काय न- दहा महिने बाहेर, दोन महिने इथं असल्यामुळं आता आपण तरुण पिढी काय इथं स्थायिक झालेलं आहे. त्यामुळं आमदार साहेबांनी माजी आमदार राजन पाटलाच्या मार्गदर्शनाखाली यशवंत मानेनं बरेच त्यांच्या आमदारपणातनं बरेच कामं आमच्या समाजाला समाजाला दिलेला आहे.
हम्म.
रोड ही काँक्रीट रस्ता दिलेला आहे आणि टॉयलेटची काय चार पाच अजून मंजूर झालेलं आहे, ती ती कामं वाचून थोडं राहिले आहे, ह्या पाच सात दिवसात चालू आहे. आणि विशेष म्हणजे दवाखान्याचा सुद्धा खर्च स्वतः स्वखर्चानं सुद्धा कुठे लय मोठा आजार असला की स्वतः उचलतात आणि अशी गोरगरिबांना बरेच सहकार्य त्यांचा लाभलेला आहे आणि तालीम दिलेला आहे, जिम जिम वगैरे दिलेला आहे. आणि इथं अजून रस्ता चालूच आहे, मंजूर झालेला आहे ते. इथं चौकान आमची जात पंचायतची एक बैठक बसते, तिथे एक त्यांनी कंपाऊंडचं ते ही केलं आहे, म्हणजे कटाव हे आणि त्याच्यामुळं त्यांची कार्य, त्यांचं काम आमच्या समाजाला बराच एक समाज मंदिरसुद्धा झालेलं आहे.
हम्म. यशवंत त्या कामावर समाधान आहे का तुम्ही?
लय समाधानी समाधानी म्हणजे आतापर्यंत आणि आमचं असं रस्ता बिस्ता काय झालेलंच नाही, म्हणजे काय कुणाचं कुणी केला नाही आणि त्यांच्या कामावर म्हणजे आता ही असणारच की आम्ही.
आता जर यशवंत त्या निवडणुकीला उभं राहिले तर तुमचं कसं राहणार?
आमचं त्यांनाच एक मत राहणार आहे, यशवंत ते मान्यालाच राहणार आहे एक मत.
कोणाला? का बर?
का बरं म्हणजे त्यांनी आम्हाला कामं वगैरे केलेलं आहेत ना, त्यांचा उपकार आम त्यांनी ते उपकार आमच्यावर केले, ते त्यांचा उपकार फेडायला म्हणल्यानंतर त्यांना एक मतदान करावं लागणार आहे आम्हाला.
आता हे जे तुमचा रस्त्याचा प्रॉब्लेम होता ते कुणी कुणी मांडला? यशवंत तात्यापर्यंत कुणी नेला?
रामभाऊ चौरेंनी म्हणजे आम्ही मानलं रामभाऊ पैसे, रामभाऊ चौरे, आणि त्यांनी हा ही करून त्यांच्या नेतृत्वाखालीच तिथं आम्ही ही केलं आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच ही रस्ता गटरे सगळे रामभाऊ चौरेच्या ह्याच्यातनंच झालेला आहे.
यशवंत तात्या आलते का तुम्हाला भेटायला वगैरे?
अजून तर नाही, आम्ही रामभाऊ चौरेच्या ह्याच्यातनंच आम्ही जातोय आतापर्यंत. आज तात्यांना भेटलोय आम्ही स्वतः आणि चर्चा बी आम्ही दोन अडीचशे माणसं गेलतो आम्ही.
तुम्ही भेटला का त्यांना?
फक्त तात्यासुद्धा म्हणले फक्त तुम्ही सांगायचं आणि मी करायचं, तुम्ही कामं सांगायचं आणि मी करायचं. आता ह्याच्या व्यतिरिक्त त्यांना
अजून काय तुमच्या समाजाचे आणखी काय काम आहेत का काय?
कामं कामं तर जी आहे ती, पण जी जी आम्ही मागणी केलेलं आहे त्यांनी सगळं पूर्तता केलेलं आहे. आम्ही कुणाकडं तसं बरेच जण आधी बरेच जणांकडे गेलो आमच्या समाजातर्फे, पण आमच्या समाजाचं काम असं कुणी केलेलं नाही.
हम्म. हम्म. ते कोणी केलं?
आम हा फक्त यशवंत तात्या ती बी आमदार साहेब म्हणजे राजन मालकाच्या मार्गदर्शनाखाली यशवंत तात्यांनाच हा यशवंत आमदार फंडातनंच ही कामं आम झालेलं आहे. आणि आतापर्यंत आम्ही बरेच जणांकडे गेलो म्हणा, पण त्यांनी नुसतं आश्वासनच, पण त्यांनी अक्षरे यशवंत त्यांनी काम करून दाखवलं आमच्या डोळ्यासमोर, त्याच्यामुळं आम्ही त्यांना विसरू शकत नाही.
भट्ट त्यांचे त्यांना राहायला जागा नाही. ही गावातल्या सोयी सुविधा काही उपलब्ध नाही. ते गोरगरिबांना घरकुल वगैरे काही अनुदान वगैरे काही येत नाही, देत नाही. ते ग्रामपंचायतवाले देत नाहीत, अगर वरचे लोक देत नाहीत. आतापर्यंत हे लोक असेच परिस्थिती आणि लोक लेकरांच्या शिक्षणासाठी फार लांब लांब जाऊन शिक्षण शिकवतात, पण त्यांना लेकरांना सुद्धा सुविधा नाहीत. आतापर्यंत कुठलीही सुविधा कुठल्याही पोराला आली म्हणून असं काही अजून नाव नाही आतापर्यंत.
पण तुम्ही ज्या
आणि ती प्रगती करावी लोकांनी, तुम्ही मीडियावाल्यांनी किंवा वरच्या लोकांनी, असं आमचं अपेक्षा आहे.
जर एका माणसाने कोणी कुठं काहीतरी एक केलं त्याच्यावर केलं म्हणून आम्ही म्हणू शकत नाही.
घेतलेली नाही, पण यशवंत तात्यांनी आमच्या म्हणजे त्यांचं म्हणा आमचं म्हणा तीन दगडाची चूल आहे.
आवरा यायची रुपयाला यायचं काय बी आणून
त्यांनी समाजाची आमची दखल घेतलेली आहे त्यांनी यशवंत तात्यांनी.
रा आणि पण येईल वाण्याटर भारी.
आणि आपण जे सांगील ते होय म्हणणार, नाही असं म्हणणार नाही. पण यशवंत तात्यासारखं प्रत्येक वेळेला काम असलं की ते हजर. हे कुठं का कोणाचं काम असो किंवा कोणाचं काय अडचण असो तिथं यशवंत तात्या हजर. असा आमदार हजर राहणारा कोणीच नाही आजपर्यंत मी बघितलं, पण वेळोवेळी हजर राहणारा माणूस आणि दखल घेणारा माणूस आवास.
कामाचा माणूस आहे म्हणून.
आणि मला तर असं वाटतंय की ह्यांना जर एखाद्या वेळेस यशवंत त्यांना जर तिकीट दिलं तरीसुद्धा उजवा हात त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणानं उभा राहण्यासारखा आहे.
कोण कोण?
म्हणजे काम केल्यामुळं, काम केलं नसतं म्हणजे आम्ही म्हणलंच नसतं की हा बस गोर गरिबाचा कुणाचा असो हा आवडता खेळाडूसारखा आमदार आहे.
कामाचा माणूस आहे. आवडता आमदार आहे.
हा बस करणार काम करणार आणि ऐकून घेणार असा आमदार मी बघितलेलं नाही आजपर्यंत. चौऱ्याहत्तर वर्ष वय आहे माझं, आजपर्यंत आले किती आणि गेले किती, कोणी दखल घेतलेली नव्हती. पण यशवंत तात्या दखल घेणारा माणूस.
रा रामदास राम रामदास चौरेंचं काय आहे गावात?
रामदास चौऱ्यासारखं म्हणजे कसं आहे, गावातला कार्यकर्ता आहे, गारानं ऐकणार, आमदार साहेबापाशी मांडणार. ते मानलं की ते आता आमदार साहेबाला कोडं पडतंच की की बाबा हे असं काम सांगितलेलं आहे, यांचं काम केल्याशिवाय मार्ग नाही आणि माझंही इथं अडकळत राहील, तुम्ही काम केले की मलाही चांगलं आणि तुम्हालाही चांगलं. मग असं म्हणणारा हा तो अन्यथा आहे. तो
तुम्ही घरकुला जागेसाठी मागणी केली काय?
केली होती की आलती बी ती पुन्हा घरं गेली बी, काय कोणाचा काय मिळताळ नाही, एकमेकावर ढकलणार आजपर्यंत. म्हणणार की बाबा एक या मरेवाला समाजाचं घरकुल आहे का नाही, यांचे काय दखल होती, उन्हाळ्यात काय होतं, पावसाळ्यात काय होतं, हिवाळ्यामध्ये काय आपदा होती, त्या लेकराबाळांना अन्न पाणी मिळतंय का ना मिळतंय, ह्याचा विचार कुणी केलेला नाही. मग त्या कारण हा
तात्याला सांगितले मग यशवंत तात्याला सांगितले मागणी ही आता.
मागणी आम्ही एक वेळ सांगितलं होतं तात्याला, भेटलो होतो आम्ही.
हम्म. बर, काय म्हणलं?
तात्या म्हणले सगळ्यांची सर्वे करा, नावं द्या, घरकुलसाठी म्हणा, काही रेशन रेशन म्हणा किंवा पा पिण्याच्या पाण्याचं म्हणा, हे सगळं त्याच्यात उल्लेख करून दिलता. एवढं शंभर टक्के म्हणजे कसं की काम केल्यावर माणूस इसरत नसतो असं आहे. तुम्ही जर आता मला चहा पाजला तर लगेच म्हणणार त्या दिवशी त्यांनी साहेबांनी चहा पाजला होता आपल्याला, आपणही त्याला पाजावा, असं माणूस म्हणतं का नाही? मग असा कार्यकर्त्याला जर गावातला आपला ग्रामपंचायत म्हणा, काही म्हणा, कुठेही तालुका म्हणा, जिल्हा परिषद म्हणा, उभा राहिले तर माणूस म्हणणार की आपला गावातला माणूस आहे आणि आपला खास माणूस, म्हणून त्याला सहकार्य करणं त्यांना आमचं आहे.
बरं का, आमच्या आमच्या समाजात तीस एक पोरं होती तालमीत. पहिल्यांदा ते जिकडं तिकडं बाहेर जाण्यापेक्षा म्हणलं आपणच तालीम असं असं रामभाऊच्या वतीनं आपण आमदार साहेबाकडे जाऊन मागणी करू. तर एका शब्दातनं एका गेल्या की एका शब्दानं म्हणले तुम्हाला म्हण तालीम दिली. तर त्यांनी पंधरा दिवसाच्या आत त्यांनी मंजुरी बी करून ते आम्हाला बांधकाम बी चालू करून दिलं. आणि त्याच्यामुळं आम तालमीतल्या पोरांची बी अडचण दूर झाली.
किती पोरं आहेत तालमी सध्या आता?
सध्या आहे ते आता वीस एक असते आणि आता नवीन चालू केले ना.
बरं.
आणि दुसरा विषय म्हणजे समाजाचा जे जाग्याचा प्रश्न आहे घरकुलाचा, आम्ही तात्याला मागणी केली, तात्यानं सुद्धा आम्हाला एक शब्द दिला आहे रामभाऊच्या वतीनं की तुम्हाला जागा बी आपण त्या ह्याच्यातनं हे करू काय, आणि त्यात घरकुलं वगैरे सगळं मी एका ह्याच्यानं हां आणि त्या घरकुलं बिरकुलं सगळे जाग्याचा बी काय अडचण दूर करू आपण, असंच हे करू म्हणून आम्हाला सर्वे सुद्धा करायला सांगितलं होतं. आम्ही सर्वे सुद्धा करून तात्यांच्याकडे दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं शेवट आम्हा आमच्या समाजातल्या काय लोकांना माहीत आहे, काय लोकांना माहीत नसल्यामुळं काय चुकून बोललेलं असला तरी ती माफ करावं, आणि नाहीतर त्यांचं कार्य त्यांचं ही जी आहे कामाची पद्धत आमच्या समाजात आजपर्यंत झालं नाही, त्यांच्या रामभाऊच्या वतीने त्यांनी केलेलं आहे, त्यामुळं आम्ही त्यांना विसरू शकत नाही.
ते राहिले. ठीक.
ठीक आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.